त्या कमिटीचा अभ्यास मी तुम्हाला बनवतो आहे सातवीचा क्रांतीच्या पाहिजे आणि महाज्योतीचा मी तुमच्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, 10 लाखाचं लोन मिळालं पाहिजे आणि या समाजाची मुलं IAS IPS बनली पाहिजे. जसं दलिताला, जसं ओबीसीला फॅसिलिटी आहे ती यांना मिळाली पाहिजे. पहिला बोलणारा महादेव जानकर आहे.
आमची हीच विनंती आम्हाला.
आणि मी एक तुम्हाला सांगतो, मराठ्याचं पोरगं नुसतं शेतकरी राहू नये, उद्योगपती व्हावं, उद्योगपती व्हावं. ही भूमिका मी माझी, मी शेतकऱ्याच आहे. माळी धनगर आणि वंजारी, माळी धनगर आणि मराठा एकाच आईची पोर आहे असं मी म्हणलो नाही, महात्मा फुलेने लिहून ठेवलेलं आहे. शेतकऱ्यांचा असूल पण शाहू राजाने या देशात पहिलं आरक्षण दिलं. सर्व आमचं म्हणणं आहे, ब्राह्मण समाजाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांचे बी बिचारे गरीब आहेत, सारीच ब्राह्मण श्रीमंत आहेत. त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे.
शिक्षण घेऊन उपयोग होईल.
शिक्षण फ्री झालं. माझी प्लॅनिंग आहे.
शिक्षणात तरी आरक्षण भेटावं.
तुम्हाला मी सांगतो, KG to PG तिथं धर्म आणि जात न बघता फ्री शिक्षण द्या आणि 65 वर्षानंतर एसटीला मोफत पास देण्यापेक्षा सर्व मुलीला, मुलाला, सर्व जातीला एसटी फ्री करा. अशी माझी डिमांड आहे. आणि मला तुम्ही खासदार करा, मोदी साहेबांना विनंती करून मी करण्याचा प्रयत्न करेन. तिथं जात आणि धर्म येणार नाही.
तुम्ही शब्द पाळा, आम्ही मतदान करतो.
Okay sir.
क्या.